Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि science linear equation in two variables हा लेसन फ्रेश लेसन तुमच्यासाठी घेऊन आली आहे 9th स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि सगळ्यात महत्वाचं, आजचा जो क्वेश्चन आपण घेणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 5.1, याच्यामधला क्वेश्चन नंबर 1 आणि 2 आपला ऑलरेडी फर्स्ट व्हिडिओ मध्ये झालेला आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 3 की जो खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झाम मध्ये तुम्हाला 3 किंवा 4 मार्क्स साठी कंपल्सरी विचारला जाणार आहे. फक्त आता नाही 9th स्टँडर्डसाठी, तर तुम्हाला 10th स्टँडर्डला जो पहिला लेसन आहे त्या लेसन मध्ये असेच्या असे हेच उदाहरण आहे, त्याच्यामुळे तुमची ही 9वीची नाही तर तुमची 10वीची पण तयारी इथे होती आहे. तर फर्स्ट क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन तुम्हाला दिले, solve the following simultaneous equation. Simultaneous equation दिलेले आहे आणि तिथे मध्ये काय करायचं आपल्याला, हे सॉल्व्ह करायचे आणि एक्स आणि वाय व्हॅल्यू इथे फाइंड करायचे. तर सगळ्यात महत्वाचं, तर तुम्हाला हे इक्वेशन सोडवत असताना दोन मेथड तुमच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. पहिली जी मेथड आहे ती आहे इलिमिनेशन मेथड. कुठली मेथड रे? Elimination method. मग आता इलिमिनेशनचा अर्थ काय होतो? काहीतरी कट करायचं. इलिमिनेट, इलिमिनेट म्हणजे काहीतरी कट करायचं. इलिमिनेशन मेथड, ओके, याला म्हणणार तुम्ही इलिमिनेशन मेथड. आणि दुसरी आहे substitution method. Okay, substitution method. आता पहिली मेथड आपण इथे समजून घेणार आहोत डायरेक्ट तुमच्या प्रॅक्टिस सेट वरून. इलिमिनेशन म्हणजे कुठला तरी एक्स आणि वाय तुम्हाला काहीतरी टर्म दिलेली असणार आहे, कुठला तरी एक कट करायचा, कट केल्यानंतर एकाची व्हॅल्यू मिळते आणि त्याच्यावर आपण दुसऱ्याची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. सबस्टिट्यूशन मेथड पण तुम्हाला नंतर समजावून सांगितलं. आपल्याला काय करायचं, व्हॅल्यूज पुट करायचं. इक्वेशन नंबर 1 आणि 2 पैकी एकाला काय करायचं, वाय मानून एकाचं काय करायचं, त्या इक्वेशन रिअरेंज करायचं आणि ती जी व्हॅल्यू आहे ती इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकायची. कशा पद्धतीने आता सगळं डोक्यावरून जाणार असेल, पण ज्यावेळेस मी तुम्हाला समजावून सांगेल त्यावेळेस तुमच्या अगदी छानपैकी सगळं लक्षात येणार आहे. पण सगळ्यात पहिले आता फोकस करा तुम्ही इलिमिनेशन मेथड वरती. इलिमिनेशन मेथड म्हणजे काय आहे? समजा तुमच्या पुस्तकामध्ये जे क्वेश्चन नंबर 3 मध्ये पहिलं एक्झाम्पल तुम्हाला काय दिलेलं आहे, x plus y is equal to 4 आणि इथे असा अर्धविराम देऊन काय दिलेलं आहे, 2x minus 5y is equal to 1. मग आता ही इलिमिनेशन मेथडने तुम्हाला 3 पैकी 3 किंवा 4 पैकी 4 मार्क बोर्डाला मिळवायचे असेल किंवा 9 स्टँडर्डला मिळवायचे असेल तर काय आहे समजून घ्या. ठीक आहे, मग काय करा, सगळ्यात पुढे देअरफोर हे चिन्ह देणं खूप गरजेचं आहे. देअरफोरचे हे चिन्ह आहे, लक्षात ठेवा मॅथमॅटिक्स मध्ये. X plus y is equal to 4 याला काय करा तुम्ही इक्वेशन नंबर 1 नाव द्या. पहिली स्टेप समजली. त्यानंतर दुसरं जे आहे 2x minus 5y is equal to 1 याला इक्वेशन नंबर 2 नाव द्या. झाला इलिमिनेशन मेथड मी समजावून सांगते. आता तुम्ही ऑब्झर्व करा काय दिसतंय. अरे याला तर एक्स प्लस वाय आहे, याला तर 2 लागलेला आहे, याला तर 5 लागलेला आहे. एक तर आपण हा एक्स एक्स कट केला तर वाय ची किंमत मिळेल, त्याच्यावरून आपल्याला एक्स ची किंमत, किंवा हा वाय वाय कट केला तर मग आपल्याला एक्स ची किंमत मिळणार आहे. मग आता सोपं काय जातं तुम्हाला? एक तर तुम्ही काय करू शकता, याला हा जो एक्स आहे, इक्वेशन नंबर 1 आहे, याला जर 2 ने आपण मल्टिप्लाय केलं तर सगळ्या पूर्ण याला टर्मला आपल्याला काय करावं लागणार? 2 ने मल्टिप्लाय करावं लागणार. किंवा ह्या जो वाय आहे याला तुम्ही 5 ने मल्टिप्लाय करा. 5 ने मल्टिप्लाय केल्यानंतर प्लस 5 आणि मायनस 5 काय होणार? तुमचं कट होणार आहे. काहीही केलं तरी चालणार आहे. इथं 2 ने मल्टिप्लाय पण केलं तरी चालणार आहे. एखाद्याला वाटलं टीचर मला इथे 5 ने मल्टिप्लाय, 5 ने केलं तरी चालणार आहे, आपल्या मनावरती. मग आता आपण काय करूया, एक स्टेप घेऊया. Multiply equation number 1 by 5. 5 ने मल्टिप्लाय करून बघूया आपण. मग एखाद्याला वाटलं 2 ने करा, 2 ने पण करू शकतो. मग आता पहिले इक्वेशन नंबर लिहून घेते. याला मला कशाने करायचंय? 5 ने मल्टिप्लाय करायचं, म्हणून इथे मी 5 लिहून घेते आणि x plus y is equal to इथे जो 4 आहे, याला आपण काय करावं लागणार? 5 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. सो काय झाला तुमचा? 5 into x 5x, 5 into y 5y आणि 4 इंटू 5 20. एक नवीन इक्वेशन तयार झालं. त्याला काय करणार तुम्ही? इक्वेशन नंबर 3 नाव देणार आहे. काय करणार? इक्वेशन नंबर इथे 3 नाव देणार आहात. आता बघा बरं, सेकंड आणि थर्डचं ऑब्झर्वेशन करा. मायनस 5 प्लस 5 काय होतं तुमचं? कॅन्सल होणार आहे. पण कधी? ज्यावेळेस आपण ऍडिशन करणार आहोत. मग तुम्ही इथे काय लिहिणार पुढची step? Add equation number 2 plus 3. 2 आणि 3 ची काय करणार आपण इथे ऍडिशन करणार आहे. आता 2 आणि 3 एका खाली एक लिहून घेऊया. 2x minus 5y is equal to 1 आणि इथे 5x plus 5y is equal to 20. याची काय करणार तुम्ही? प्लस करणार. प्लस करताना आपण कोणतेही चिन्ह बदलत नाही. इथे प्लस 5 मायनस 5 काय होईल तुमचा? कॅन्सल होईल. आणि इथे 5 प्लस 2 किती आले तुमचे? 7x आला. इथे प्लस आणि इथे 20 प्लस 1 21. म्हणजे आपल्याला एक इक्वेशन मिळालं 7x plus 0 आपण सोडून देऊया. 7x is equal to 21 मिळालेलं आहे. मग याच्यावरून आपण x ची व्हॅल्यू फाइंड करू शकतो काय बाळांनो? येस, ऑब्व्हियसली करू शकतो, कारण ह्या दोघांमध्ये काय आहे तुमचं? या दोघांमध्ये आहे तुमचं मल्टिप्लिकेशनचं साईन. मग हा जो 7 आहे, सगळ्यात महत्वाचा हा 7 काय आहे? ते मल्टिप्लायला आहे. तो तिकडे जाताना काय होणार आहे तुमचा? डिवाइडला जाणार आहे. सो 7 1 जा 7, 7 3 जा 21, 7 3 21. x ची व्हॅल्यू मिळाली. x ची व्हॅल्यू काय मिळाली? फायनली मिळाली. आता ही x ची जी व्हॅल्यू आहे आपल्याला या तिन्ही पैकी कुठल्याही एका इक्वेशन मध्ये टाकायची आहे, म्हणजे आपल्याला आन्सर काढणं सोपं जाणार आहे वायचं. मग आता सोपं कोणतं वाटतंय बघा. मला तर आता याच्यामध्ये पण टाकू शकते मी, तिसऱ्यामध्ये पण टाकू शकते, पण मला सगळ्यात सोपं कोणतं वाटतंय? इक्वेशन नंबर 1 सोपं जातंय, कारण त्याला कुठलेही जे काय म्हणतो कोइफिशियंट लागलेले नाही, त्याच्यामध्ये त्याच्यातच टाकते. So putting the value x is equal to 3, In equation number 1. Equation number 1 मध्ये मी ही व्हॅल्यू टाकते. इक्वेशन नंबर 1 काय माझं? X plus y is equal to 4. यात व्हॅल्यू टाकते. एक्स ची व्हॅल्यू काय टाकली मी? 3 plus y is equal to 4. Therefore y is equal to, आता पुढचं सोडवणं सोपं आहे. हा इकडे प्लस 3, इकडे जाताना मायनस 3 झाला. So what is the value of y? The value of y is equal to 1. काय आलं? व्हॅल्यू ऑफ वाय ची व्हॅल्यू काय आली तुमची? 1. म्हणजे इथे सोल्युशन ऑफ the equation, म्हणजे या समीकरणाची उकल काय आली? लास्टला तुम्हाला काय लिहायचं? सोल्युशन ऑफ the equation किती आलं तुमचं? X is equal to 3 आणि y is equal to 1. हे तुमचं फायनल 3 पैकी 3 आणि 4 पैकी 4 मार्क मिळवून देणारी ही मेथड आहे. याला म्हणणार आहात तुम्ही इलिमिनेशन मेथड. इलिमिनेशन मेथड याला काय म्हणणार? कारण याच्यामध्ये आपण एक जो तुमचा कॅरेक्टर आहे वाय वाय याला इलिमिनेट केलं. इलिमिनेट केलं म्हणजे काय केलं? काढून टाकलं. या काढून टाकल्यामुळे काय झालं आपल्याला? या वाय ला काढून टाकल्यामुळे तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू मिळाली आणि ती एक्स ची व्हॅल्यू मिळाल्यामुळे आपण ती इक्वेशन मध्ये टाकून परत तुम्हाला वाय ची व्हॅल्यू मिळाली. म्हणून याला इलिमिनेशन मेथड म्हणतात. इलिमिनेशन म्हणजे एक्स किंवा वाय पैकी कुठला तरी एक कॅरेक्टर कट करायचं. कट केल्यानंतर तुम्हाला ही व्हॅल्यू मिळणार. सगळ्यात पहिली स्टेप समजली. याला इक्वेशन नंबर 1, 2. त्यानंतर बघायचं सोपं काय जातं, कशाला कशाने मल्टिप्लाय करायचं. याला मी पूर्ण इक्वेशनला 5 ने मल्टिप्लाय केलं. 5 ने मल्टिप्लाय केल्यानंतर इक्वेशन नंबर 3, मग त्यांची ऍडिशन केली. ऍडिशन केल्यानंतर 5y plus 5y minus 5y cancel झाला. एक्स ची व्हॅल्यू 3 आली, ती इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकली आणि वाय ची व्हॅल्यू तुम्हाला इथे 1 मिळालेली आहे. And what is final solution of the equation? It is 3 and 1. So हे तुमचं प्रॅक्टिस सेट 5.1 मधलं थर्ड क्वेश्चन मध्ये एकूण 6 सब क्वेश्चन दिलेलं आहे, त्यातलं हे फर्स्ट एक्झाम्पल. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रॅक्टिस करा. आणि इतकं छान आहे, सोपे उदाहरण आहे. सगळ्यात महत्वाचं, बोर्डाला असेच्या असे उदाहरणं येतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमची दहावीची बोर्डाची पण इथे तयारी आहे. So student, let's move to the next question. So student, this is your next example, very simple example. पहिली स्टेप काय सांगितली? इक्वेशन नंबर 1 आणि 2 तुम्ही त्याला नाव देऊन घेणार आहोत. So 2x plus y is equal to 5. हे झालं तुमचं काय झालं बाळांनो? इक्वेशन नंबर 1. पहिली स्टेप सगळ्यांना माहिती. दुसरी स्टेप, दुसऱ्याला इक्वेशन नंबर 2 नाव द्या. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं? त्यानंतर जरा थांबायचं, एक पॉज घ्यायचा आणि नीट ऑब्झर्व करा काय दिसतंय. काय इलिमिनेशन मेथड वापरायची. इलिमिनेट काहीतरी कट करायचं म्हणजे आपल्याला व्हॅल्यू मिळेल. इथे 2 आहे, इथे 3 आहे, इथे मात्र दोघं सेम सेम आहे, प्लस वाय मायनस वाय, ते डायरेक्टली कॅन्सल होऊ शकतात. म्हणजे आपल्याला इथे याला मल्टिप्लाय करण्याची गरज नाहीये. डायरेक्टली आपण जर ऍडिशन केली तर प्लस वाय आणि मायनस वाय तुमचा इथे कॅन्सल होणार आहे, इलिमिनेट होणार आहे. म्हणून आपण इथे इलिमिनेशन मेथड इथे यूज करणार आहोत. By using the elimination method असं म्हटलं तरी चालणार आहे, नाही म्हटलं तरी चालणार आहे. ठीक आहे, सो म्हणूया by using elimination method.
इलिमिनेशन मेथड आपण काय करणार आहोत इथे यूज करणार आहोत. कशासाठी? For finding the solution of the equation. मग आता काय करणार? Directly add equation number 1 plus 2 आपण डायरेक्टली इथे ऍड करणार आहोत, ऍडिशन करणार आहोत. मग चला एका खाली एक लिहून घेऊया. Y is equal to 5, दुसरं काय आहे तुमचं 3x minus y is equal to 5 आणि इथे प्लस करणार आहोत. प्लस y minus y काय झाला तुमचा कॅन्सल. 2 प्लस 3 काय झाले तुमचे 5x is equal to 5 plus 5 काय झाले इथे 10 झालेले आहे. मग याच्यावरून तुम्हाला काय मिळणार आहे? 5x is equal to 10 हे इक्वेशन तुम्हाला इथे मिळालेलं आहे. आता साधी गोष्ट आहे, या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे काय आहे? मल्टिप्लिकेशनचं साइन आहे. म्हणजेच तुम्हाला इथे काय मिळणार आहे? हा 5 इकडे मल्टिप्लाय आहे, इकडे जाताना काय होणार? डिवाइडला. 5 1 5, 5 2 2 10. म्हणजे इलिमिनेट केल्यामुळे तुम्हाला x ची व्हॅल्यू काय मिळाली इथे? 2 मिळाली आहे इलिमिनेशन मेथडमुळे. प्लस y minus y मला दिसलं, काय केलं? ऍडिशन करून टाकली आणि x ची व्हॅल्यू मिळाली. आता ही x is equal to 2 कुठल्याही इक्वेशन मध्ये टाका, पहिल्या किंवा दुसऱ्या, तुम्हाला कोणतं सोपं वाटतं? तुम्हाला एखाद्याला वाटलं दुसऱ्यामध्ये तर दुसऱ्यामध्ये टाका, एखाद्याला वाटलं पहिल्यामध्ये तर पहिल्यामध्ये टाका. ओके, कुठल्याही इक्वेशन मध्ये टाकले. So putting the value x is equal to 2 in equation number 1, equation number 1 मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर 1 काय आहे रे तुमचं? 2x plus y is equal to 5. मग याच्यावरून आपल्याला काय मिळणार? Y ची व्हॅल्यू मिळणार आहे. X ची व्हॅल्यू काय टाकायची? 2. मग इथे दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साइन आहे आणि इथे या x च्या ऐवजी आपल्याला ही 2 व्हॅल्यू टाकायची आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? इथे 2x दिलेला आहे, ह्या दोघांमध्ये चिन्ह कोणतंच नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साइन झालं. इथे x ची म्हणजे ही 2 व्हॅल्यू टाकली, plus y is equal to 5. 2 plus 2 किती झालेले? 4 plus y is equal to 5. So what is the value of y? Y ची व्हॅल्यू काय झाली? हा प्लस 4 आहे, इकडे जाताना मायनस 4 झाला. So y is equal to 5 minus 4 is equal to 1. So अशा पद्धतीने आपल्याला मिळालेलं आहे सोल्युशन ऑफ the equation. काय मिळालं? X is equal to 2, y is equal to 1. मग इथे घ्या तुम्ही solution of the equation. Solution of the equation काय आहे आलं बाळांनो? X is equal to 2 आणि y is equal to 1 हे आलेलं आहे आणि मिळालेलं आहे तुम्हाला 3 आउट ऑफ 3 मार्क्स आणि 4 आउट ऑफ 4 मार्क्स. किती सिंपल आहे. इक्वेशन नंबर 1 2 ऑब्झर्व केलं, इलिमिनेशन मेथड वापरली, ऍडिशन केली, x ची व्हॅल्यू मिळाली, ती इक्वेशन नंबर कुठल्या इक्वेशन मध्ये टाका, लगेच y ची व्हॅल्यू तुम्हाला मिळणार आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 5.1 मध्ये क्वेश्चन नंबर 3 मध्ये तुमचे जे सिक्स सब क्वेश्चन दिले, त्याच्यातलं आपण हे सेकंड बघितलेलं आहे by the method of elimination. So I think elimination method तुम्हाला काय आहे ते क्लिअर झाली असेल. इलिमिनेशन म्हणजे एक्स आणि वाय पैकी कुठला तरी एक इलिमिनेट करायचा. मग तुम्हाला एक्स आणि वायच्या ऐवजी तुम्हाला तिथे एम एन दिलेला असेल, पी क्यू दिलेला असेल किंवा कुठलाही ए टू झेड मधला अल्फाबेट दिलेला असेल, एक इलिमिनेट करायचं, मग दुसरी व्हॅल्यू तिथे आपल्याला मिळते. सो अशा पद्धतीने हे सेकंड एक्झाम्पल झालेलं आहे. Let's move to the next example. And student, this is the next example. Next example बघा, पहिली स्टेप काय करायची? नेहमीप्रमाणे पहिली स्टेप काय करायची? सायमल्टेनियस इक्वेशन जर तुम्हाला सोडवायला आला, दहावीचे विद्यार्थी असो किंवा नववीचे विद्यार्थी असो, पहिल्या स्टेपला काय करायचं? त्याला इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 असं नाव देऊन घ्यायचं आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? ही झाली तुमची पहिली स्टेप, इथपर्यंत क्लिअर. आता ऑब्झर्व करायचं की आपण काय इलिमिनेट करू शकतो. इलिमिनेशन मेथड शिकतोय ना आपण, मग काय करू शकतो रे आपण? मग 5 आणि 3 इथं आहे, इथं 3 आहे, मग काय करू शकतो? 5 आणि 3 तर आपण कट करू शकत नाही. मग काय करू शकतो ऍक्च्युली की ह्या इक्वेशनला पूर्ण याला 3 ने मल्टिप्लाय करायचं, 5 3 15, आणि याला पण 5 ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 15 15 इथे इलिमिनेट होईल. पण ते थोडंसं अजून थोडंसं कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेमॅटिक होईल. हा, सोपं आहे ऍक्च्युली ते पण. मग अजून सोपं काय करू शकतो आपण? ह्या इक्वेशन नंबर 2 आहे, याला जर 3 ने मल्टिप्लाय केलं, याला जर 3 ने मल्टिप्लाय केलं, इथं 3x आहे, इथे हा प्लस 3x plus 3x नाही, याला जर 3 ने मल्टिप्लाय केलं तर त्यांचं जर सबस्ट्रॅक्शन केलं, प्लस 3x आणि मायनस 3x cancel होईल, एक्स कट होईल आणि तुम्हाला इथे वायची व्हॅल्यू मिळणार आहे. येते लक्षात तुमच्या? म्हणजे इक्वेशन नंबर 1 आणि 2 ही पहिली स्टेप आहे. दुसऱ्यानंतर विचार करायचा आहे तुम्हाला की काय आपण इलिमिनेट करू शकतो, काय आपण इथे कॅन्सल करू शकतो. 3x 3x cancel करू शकतो. त्याच्यासाठी काय करावं लागेल? इक्वेशन नंबर 2 ला आपल्याला 3 ने मल्टिप्लाय करावा लागणार आहे. मग तुम्ही इथे लिहू शकता by elimination method, by using elimination method. कोणती मेथड वापरतो आपण? दोनच मेथड आहे तुमच्या, सबस्टिट्यूशन मेथड आणि इलिमिनेशन. सबस्टिट्यूशन पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, पहिले इलिमिनेशन छानपैकी समजून घ्या. मग काय करणार? Multiply equation number 2, equation number 2 आहे, बाय कशाने? या 3 ने मल्टिप्लाय करायचं, 3 ने मल्टिप्लाय करायचं. इक्वेशन नंबर 2 लिहून घ्या, काय आहे? X minus 3y is equal to 8. याला 3 ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे इथे पण 3 ने मल्टिप्लाय करावं लागणार आणि इथे पण 3 ने मल्टिप्लाय करावं लागणार. So 3 into x 3x minus sign as it is, 3 into 3 9y, 8 into 3 24. एक नवीन इक्वेशन इथे तयार झालेलं आहे ज्याला आपण नाव दिले इक्वेशन नंबर 3. आता ऑब्झर्व करा काय झालं, फर्स्ट आणि थर्ड ऑब्झर्व करा बघा. 3x minus 5y is equal to 16 आणि 3x minus 9y is equal to 25. 3x 3x आपण इथे कॅन्सल करू शकतो, पण एखादा म्हणेल टीचर आपण ऍडिशन करायची. अरे ऍडिशन केले तर काय होणार आहे बघा, 3x plus 3x add केला काय होणार आहे? 6x तयार होणार. चालेल का मग ऍडिशन करून? मग काय करायचं हे नीट ठरवायचं तुम्ही इथे. हा, प्लस करायचं का मायनस करायचं? मग मनातल्या मनात करून बघा ना तुम्ही. हा 3x आहे, ऍडिशन करून बघा. टीचर म्हणे टीचर मला करायचंय ऍडिशन करायचं, करून बघ ना बाबा. 3x plus 3x किती होणार तुमचे? 6x होणार आहे. मग आपण कशाला एवढं उठाठोप केलं? आपण याच्यासाठी काय करावं लागणार? मायनस करावं लागणार आहे. मायनस केल्यानंतर काय होणार आहे? याचं चिन्ह बदलणार आहे. हा प्लस 3x आणि हा मायनस 3x cancel होणार आणि आन्सर आपल्याला इथे मिळणार आहे. ओके, मग काय करावं लागणार? इक्वेशन नंबर कशातूनही काही मायनस करा, 1 मायनस 3 करूया किंवा 3 मायनस 1 काही केलं तरी चालणार आहे. 3 मायनस 1 आपण इथे करणार आहोत, 3 मायनस 1. चला 3 काय आहे तुमचं इक्वेशन लिहून घ्या इथे. 3x minus 9y is equal to 24 आणि 1 काय आहे? 3x minus 5y is equal to 16. आता मात्र आपण इथे मायनस करतो, त्याच्यामुळे बी केअरफुल. मायनस करताना वेगळे नियम आहे, प्लस करताना काहीच प्रॉब्लेम नाही, चिन्ह बदलायचे नाही, काहीच नाही. पण मायनस करताना सगळे चिन्ह बदलायचे असतात खालच्या. आता हा प्लस 3x आहे, याला कोणतं चिन्ह नाहीये, दिसतंय का तुम्हाला? अदृश्य स्वरूपामध्ये गायब आहे ते चिन्ह, म्हणजे कोणतं चिन्ह आहे? प्लस चिन्ह आहे. मग हे प्लस आहे, इथे काय होईल तुमचं? मायनस चिन्ह होईल. म्हणजे हा प्लस 3x चिन्ह ऍक्च्युली काय झालं? मायनस, चेंज करायचं असतं. हा मायनस 5 इकडे काय झाला तुमचा? प्लस 5 झाला. हा प्लस 16 आहे, याचं काहीच नाही म्हणजे प्लस आहे, इथे काय झाला तुमचा? मायनस 16. आता हे सगळे चिन्ह बदलले, मग आता वरचे चिन्ह सेम आहे, आता खालच्यांना आपल्याला मात्र हे चिन्ह घ्यायचं आहे. मग आता हा प्लस 3x आणि हा मायनस 3x काय झाला तुमचा इथे? कॅन्सल झाला. नंतर मायनस 9y आहे, त्याच्यातून आपण काय केलं? प्लस 5y minus केलं. आता हे चिन्ह थोड्या वेळ गायब करा, कारण याचं चिन्ह बदलून काय झालं? प्लस 5y झालं. मग 9 मधून 5 गेले किती तुमचे? 4y. पण चिन्ह कोणतं देणार? मोठ्या संख्येचं. मोठी संख्या कोणती आहे? नाही, त्याचं चिन्ह कोणतं आहे? मायनस, म्हणून याला साईन काय देणार? मायनस 4y. येतं लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर 24 मायनस 16, 16 मधून 24 तुम्हाला मायनस करा, 16 17 18 19 20 21 22 23 24 किती उरले तुमचे? 8 उरलेले आहे. 8 उरलेले आहे. आन्सर काय आलं मग? Minus 4y is equal to 8 आलेलं आहे. मग आता इथे minus y is equal to हा इंटू मल्टिप्लायला 4 होता, इकडे जाताना डिव्हाइडला 4 गेला. सो 4 1 जा 4, 4 2 जा 8. Minus y is equal to 2. अक्षराला कधीही मायनस चिन्ह नसतं, मायनस चिन्ह कोणा कशाला असतं? संख्येला असतं. म्हणून हा जर y आहे तो आपण इकडे आणला, हा काय केलं आपण? हे चिन्ह याला दिलं म्हणजे काय केलं? हा मायनस वाय होता तो इकडे आणला आणि हा प्लस टू होता इकडे जाताना मायनस, म्हणजे हे जे चिन्ह आहे आपण मायनस चिन्ह ते याला देऊन टाकलं. सो वाय ची किंमत काय आली? Y is equal to minus 2 आलेला आहे. वाय is equal to काय आलं? Minus 2. Y is equal to minus 2 आलं तर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू ते इझिली काढू शकतो. कुठल्याही इक्वेशन मध्ये टाकू सोपं काय आता मला इक्वेशन नंबर 2 मध्ये बघून घ्यायचं की अरे आपल्याला कॅल्क्युलेशनला काय सोपं जात आहे. याच्यामध्ये टाकलं तरी सोपं आहे, कॅल्क्युलेशन थोडंसं करावं लागणार आहे. याच्यामध्ये टाकलं तर अजूनच सोपं आहे. सो काय करणार? Putting the value y is equal to minus 2 in equation 2 मध्ये टाकूया. इक्वेशन 2 मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर 2 काय आहे तुमचा? X minus 3y is equal to 8. याच्यामध्ये काय टाकायची? Y ची व्हॅल्यू मायनस 2 टाकायची. X minus 3 इथे टाकायची आहे. चिन्ह कोणतं आहे दोघांमध्ये? मल्टी टाकलं. Y ची व्हॅल्यू काय टाकली? मायनस 2, म्हणून याला एक ब्रॅकेट टाकलं. आता तुम्हाला मिळेल. सो x 3 2 जा 6, minus minus become plus. गुणाकारामध्ये नियम माहिती ना, मायनस 3 इंटू मायनस 2, 3 दुने 6, minus minus become plus, plus होऊन जातं. सो इथे प्लस झालं. एक्स ची व्हॅल्यू काय येईल तुमची? हा प्लस 6 येतो होता ना, minus 6, x is equal to 2 मिळालं आहे. <coughs> सोल्युशन ऑफ the equation काय मिळालं? Solution of the equation x is equal to 2, y is equal to minus 2. काय मिळालं? सोल्युशन ऑफ the equation. हे मात्र लिहायला विसरू नका शेवटी. X is equal to 2, y is equal to minus 2. Okay, so अशा पद्धतीने आज तुमच्या प्रॅक्टिस सेट 5.21 मधला जो क्वेश्चन नंबर 3 आहे त्यातले एकूण 3 एक्झाम्पल आणि इलिमिनेशन मेथड जी आहे ती तुम्हाला मी छानपैकी समजावून सांगितली आहे. I think सगळ्यांना ती जी इलिमिनेशन मेथड आहे ती समजली असेल. समजली असेल तर कमेंट सेक्शन मध्ये येस लिहा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कुठल्या शाळेतून तुम्ही विद्यार्थी आहात की जे आपले व्हिडिओ बघतायत DS digital स्कूलचे, ते मात्र लिहायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नववीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि सगळ्यात महत्वाचं, 7वी 8वी 9वीचा सगळा सिलेबस तुम्हाला इथे बघायला मिळेल. स्कॉलरशिपचेही काही व्हिडिओ बघायला मिळतील. त्याच्यामुळे तुमचे कोणी फ्रेंड्स, नातेवाईक असेल तर त्यांना सुद्धा हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आता मात्र तुम्हाला इलिमिनेशन मेथडचे मी 2-3 उदाहरणं देणार आहे, ती तुम्ही लिहायचे आहे आणि त्याचं solution of the equation x आणि वाय काय येणार आहे ते मला लिहायचं आहे कमेंट सेक्शन मध्ये. So student, these are the 4 examples which you have to solve by this elimination method. This simultaneous equation, हे आहे simultaneous equation, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे इलिमिनेशन मेथडने, की जी तुम्हाला मी ऑलरेडी शिकवलेली आहे. इलिमिनेशन म्हणजे आता समजा तुम्ही इथे ऑब्झर्व करा, y इथे 3 ने मल्टिप्लाय करू शकतात आणि y y 3 y 3 y eliminate करू शकतात. इथे तुम्ही 3 ने मल्टिप्लाय करू शकतात, इथे तुम्ही 2 ने मल्टिप्लाय करू शकतात आणि त्याचं सोल्युशन ऑफ the equation मला लिहायचं आहे कमेंट सेक्शन मध्ये. तर पुढचे व्हिडिओ आपण बघणार आहोत, पुढचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.